गायक sankalpgole विरोधात कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. sankalpgole मला आमदार झाल्यासारखं वाटतंय फेम गायक आहे, तर पत्नी मीनलकडून sankalpgole विरोधात बारामती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. सासू आणि सासऱ्याविरोधातही छळवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. जयकुमार.
विक्रांत, आपण बघितलं की जे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय जे फेमस गाणं आहे त्याचे जे गायक आहेत sankalpgole, या, या sankalpgoleंच्या विरोधात त्यांच्या पत्नीने बारामती पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केलेली आहे.
हा
फिर्यादीनुसार त्यांच्या, त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या विरोधात कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा संपूर्ण प्रकार पाच फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यानचा आहे. sankalpgole आणि मिनल गोळे यांचा विवाह पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फलटण तालुक्यामध्ये झाला होता. त्यानंतर मीनलने दिलेल्या माहितीनुसार, त्यांच्या फिर्यादीमध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार महिनाभर त्यांचा संसार व्यवस्थित, व्यवस्थित सुरू, सुरळीत सुरू होता, परंतु काही दिवसांपासून त्यांचे जे पती आहेत sankalpgole यांनी त्यांना मारहाण सुरू केली.
बर
नंतर दारू पिऊन त्यांच्यावरती संशय घेण्यासाठी सुरुवात केला. त्यानंतर त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ देखील त्या ठिकाणी करण्यात आला, असा मजकूर त्यांनी त्यांच्या फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. मीनलने असे देखील नमूद करण्यात आले की त्यांचे जे सासरे आहेत, सासू आहेत, नणंद आहे आणि अजून एक व्यक्ती आहे यांनी देखील त्यांचा छळ केला, अशी माहिती मीनलने त्यांच्या फिर्यादीमध्ये दिलेली आहे. त्यामुळे आता पाच जणांच्या विरोधात बारामती पोलीस ठाण्यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या संबंध, संपूर्ण प्रकाराचा पोलीस तपास घेत आहेत किंवा त्यावरती पुढची कारवाई सुरू आहे. विक्रांत.
खरं जयकुमार, त्यामुळे या सगळ्या तपासाअंती नेमकं काय समोर येतं ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.